नारायण राणे ज्येष्ठ नेते आहेत, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांच्याबद्दल अशी भाषा वापरताना तुम्हाला थोडी लाज वाटत नाही? नारायणजी राणे यांनी कर्तृत्व केलं त्यावेळेला शिवसेना उभी राहिली. तुमचं अस्तित्व नारायणजी राणे यांच्यामुळे आहे आणि तुम्ही काय गप्पा मारतायत? तुम्ही म्हणतायत की 2029 मध्ये कोकणात भाजप संपून जाईल. अहो, कोकणातील जनतेनं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेनं 2024च्या विधानसभा निवडणुकीत तुम्हाला शिमगा करायला भाग पाडलं. तुम्हाला दोन्ही हाताने बोंबा माराव्या लागल्यात. कोकणातील जनतेनं तुम्हाला घरी बसवलं, महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला घरी बसवलं. त्यामुळे तुम्ही नारायण राणेंबद्दल किंवा देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल बोलताना 10 वेळा विचार करा. येणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीत देखील तुमची अशीच बडबड सुरू राहिली तर तुमच्या तोंडाला बूच लावून महापालिकेत मुंबईतला मराठी माणूस तुम्हाला घरी बसवेल, हे संजय राऊत यांनी ध्यानात ठेवावं.